देवा रे देवा देवा.
अरे देवा रे देवा देवा.
देवा रे देवा देवा.
देवा.
उरक पटकनी. अरे बाळू, का रे बाळू, मी आता कशी दिसतो रे बाळू? कशी दिसतो मी, सांग ना.
अगं आई, पाहुणे तुला पाहायला येऊन राहिले की मला?
अरे कालच त्या म्हटलं ना, चौट्याच्या बाजारात सारं पसंत झालं म्हणून. आता काय राहिलं अजून?
अरे काय चालू आहे?
हो, आला.
चालले का तयारी? पाहुणीचा फोन येऊन राहिला ना, पाहुणे येणार आहे का दादा? करा तयारी फटाफट.
बाय, मा भाऊ हुशार आहे म्हणून जमलं बाळाचं लग्न, नाही तर माय मा बाळा मुंजाच राहत होता.
हो. हावच ताई, आपण भारी वजनानं नाही बरं, डोक्यानं. 15 दिवसाच्या आधीच मी पेपरात जाहिरात दिली होती, नवरदेव विकणे आहे, घरातील सर्व कामे करणाऱ्या मुलासाठी मुलगी पाहिजे, खाली अपेक्षा कशी मुलगी चालेल. म्हणून तर बाळूचा योग आला तोंड्या बाजारात.
देवा रे देवा.
कोणाची वरात आली हो?
आले आले वाटते पाहुणे.
कोणाची वरात आली हो बाय?
आई, आपल्या घरचे पाहुणे होत आई. आपल्या घरचे पाहुणे.
राम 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 राम. या, स्वागत आहे.
राम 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 राम.
पाणी घ्या.
ह्या कोण मोलकरी नाही वाटते?
बाळाची माय हा मी.
हे बघा, हे असली कामे आमची लेझी उर्फ डेझी करणार नाही. आणि तुम्हाला सांगतो, हे सगळे काम तुलाच करावं लागेल. असले काम आम्ही करणार नाही.
मान्य आहे, मान्य आहे.
कुठे आहे माझा होणारा नवरा?
तो काय उभा धांड्यासारखा?
हे काय बेरुप्याचं सोंग? असला नवरा नको पप्पा मला. मला तो तिथे बसलाय ना, ग्रे शर्ट घातलेला, अगदी सुंदर हिरो सारखा मुलगा पाहिजे. हा मुलगा नको मला.
अगं पोरी, जिल्हा परिषदचा शिक्षक आहे तो आणि त्यातल्या त्यात सरकारी नोकरीवर. आणि सांगितलेलं कोणतंही काम पटकन करते, सवयच आहे त्याची.
असं म्हणता? बर.
बरं पाहुणे बा, काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारा आमच्या बाळूला.
विचार नंदू.
बरं बरं. का रे, कोणत्या वर्गाला शिकवतोस तू?
मा बाळ्या पहिल्या वर्गाला शिकवते, पहिल्या.
अगं आई, तू थांब ना. मामा, आईला सांगा ना काही.
ताई, चुप बस ना.
बर, तुमचा कामधंदा काय आहे?
नंदू.
कामधंदा? फार मोठे बिझनेसमॅन आहेत ते अकोल्यामधले. फार मोठा बिझनेस आहे त्यांचा, मोठी पिगी बँक आहे. आणि आमच्या डेझीला पिगी फार आवडतात.
म्हणून तर म्हटलं तशी दिसते.
पप्पा.
आई, थांब, शांत राहा.
ताई. ताई, दमानं घे.
बरं, आणखी विचारा पाहुणे बा आमच्या बाळूला काही प्रश्न.
बरं बरं, का रे, तुला स्वयंपाक येते का?
हा मामा.
अरे अतिशय हुशार आहे मा बाळू, हॉटेलातले सर्व पदार्थ बनवते, झटक्यात बनवते, काही विचारा त्याले.
असं का? बरं बरं बरं, एखादा पदार्थ करून दाखव बरं.
काय करते हा आता?
बैंगन, बैंगन टिक्का, बैंगन टिक्का.
वा,
हा कसा खायचा?
हा असा सगळ्याच खात असतात.
पप्पा,
अरे होते होते, शिकून टाकू त्याच्या.
बर, तुला काय आता स्वयंपाकाचं?
स्वयंपाक आमच्या घरी नाही करत कोणी घरी स्वयंपाक. आम्ही सगळं ऑनलाईन मागवतो. आम्हाला नाही सवय घरी स्वयंपाकाची.
आमच्या घरी कोणी जेवण बनवत नाही. आमच्या डेझीला ऑनलाईन शॉपिंगची सवय आहे. हिचा जर खर्च पटत असेल तर सांगा, नाही तर आम्ही चाललो.
नाही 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 नाही, थांबा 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 थांबा, मान्य आहे.
नाही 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 नाही. बर, मी म्हणतो तुमची जे लाईन बंद असली आणि नोकर नाही आला घरचा, त्या घरचे भांडे खाते करून कोण कोण हसते हो?
मी कायच्यासाठी मीच करतो सारं काम. मायानंतर हे तुमचा बाळू करणार आहे.
बाबा
बरं पाहुणे बा, आता संबंधात देण्या घेण्याचं बोला आता काही.
नंदू बोला.
म्हणजे काय, तुम्हाला माहित नाही का देणं घेणं कायद्यानं बंद आहे म्हणून? जर तुमची इच्छाच असेल तर आमच्या डेजीच्या वजना इतकं सोनं देऊन टाका.
बरोबर बोलला मुद्द्याचं. तुमच्या स्वमर्जीनं एखाद्या अकोल्यातील मोठ्या हॉटेलमध्ये लग्न लावून टाका दोघांचं, आणि जिल्हा परिषदचे सर्व कर्मचारी यांची राहण्याची, खाण्याची, पिण्याची, पाणी म्हणतो मी, सगळी व्यवस्था तुम्हाला करावी लागेल.
जंक्शन.
झेपत असेल तर सांगा, नाही तर आम्ही चाललो.
नाही, मान्य आहे.
नाही नाही नाही, मान्य आहे, मान्य
पप्पा, हळदीचा कार्यक्रम नाही सांगितला तुम्ही.
आणि हो, हळदीचा कार्यक्रम एकदम झकास झाला पाहिजे.
हो हो हो, मान्य आहे, सर्व मान्य आहे.
हा,
मान्य आहे.
बापा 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 बापा, लय झालं आता हे.
ताई, आता आपल्याला हे सहन करा लागेलच. पोरीवाल्याचे खूप अच्छे दिन आले आता, आपल्याला हे सहन करावंच लागते.
अरे अरे पोरीवाल्याचे अच्छे दिन नाही येणार तर काय येणार आहे? वर्षानुवर्ष पोटामध्ये मुली मारले तुम्ही, आणि आता भोगा त्याच्या कर्माचे फळ. असं जर चालू राहिलं तर याहीपेक्षा बिकट परिस्थिती येणार आहे, सांगून ठेवतो.
हो, गुन्हेगार आम्ही तुमचे. आता काय करा, अडला हरी आणि गाढवाचे पाय धरी.
अरे डंकी डंकी म्हणतात आपल्या.
पप्पा,
का काय गाडो गिडो काय?
नाही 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 नाही, गैरसमज करू नका. आमची ताई म्हणते तुमची डेजी लय सुंदर आहे, एकदम अप्सरा.
हा.
बाळूचा आणि तिचा जोडा एकदम झकास होईल, एकदम पनीर संग वांग्याची भाजी होते, पहा तुम्ही.
हा बरोबर, काही हरकत नाही.
बर, हा कोण?
हा हा बॉयफ्रेंड आहे डेझीचा.
उलची चादर अन करते भादर भादर.
ए, तसं करू नका, याचं जाणं येणं चालूच राहणार आहे. गैरसमज करू नका, माझ्या मुलासारखा आहे तो. आणि या गैरसमजमुळे तर अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाले. आणि तुम्ही जर असा संशय घेत असाल तर आम्ही इथून चाललो. चल रे भाऊ.
थांबा, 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 थांबा.
कशी फॅमिली आहे पप्पा ही? कशी फॅमिली आहे?
गैरसमज करत नाही आम्ही.
बॉयफ्रेंड पण चालेल.
बॉयफ्रेंड पण चालेल.
चालेल.
ताई, बारीक सारीक खाऊ नको.
गैरसमज, Free family.
ताई, बारीक सारीक खाऊ नको.
सरका सरका, मॅडम आल्या, मॅडम आल्या.
नमस्कार, नमस्कार ताई, नमस्कार.
सजले, रुपात भिजले, रत्नप्रभा तनुल्याले.
हा, काय हो? जमलं का नाही आपल्या डेजीचं लग्न? हा?
हो.
वेळ नाही आपल्याकडे, लवकर उरका.
हो बाई, तुम्हाला वेळ नाही म्हणून तर आज हे वेळ आली.
हे बघा, तुमच्या पुढे मी कधी गेलो काय? आणि तुम्ही जे सांगितलं ते सगळं बोललो मी त्याच्या संग.
आपल्याला काय, आपल्याला पाहिजे ते मिळालं ना. आणि आपल्याला आपला सेवा करणारा जवई मिळाला की झालं.
काय लावलं बाईसाहेब तुम्ही हे? तुमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याला शोभते का हे? तुम्हाला माहित नाही का देणं घेणं कायद्यानं गुन्हा आहे? मुला मुलींच्या लग्नाचा नुसता बाजार मांडलाय तुम्ही लोकांनी. आणि हे काय, आज या
बरोबर.
बरोबर बोलतात हे भाऊ.
रिलेशनशिपमध्ये, उद्या त्या रिलेशनशिपमध्ये, आज हा बॉयफ्रेंड, उद्या ती गर्लफ्रेंड. मोबाईलमध्ये सिम कार्ड बदलतात ना, तसे बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड बदलणं सुरू आहे. ही संस्कृती आहे का आपली? हे बघा, मुला मुलींना चांगलं शिक्षण द्या आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुलांना आणि मुलींना शिक्षणासोबत चांगले संस्कार द्या.
बरोबर आहे.
आणि मुला मुलींची पसंती सगळ्यात महत्वाची आहे.
बरोबर बोलले ते.
लग्नामध्ये वायफळ खर्च अजिबात करायचा नाही. ओ ग्रामसेवक साहेब, मुला मुलींची पसंती आहे का बघा, असेल तर लग्न आदर्श पद्धतीने लावून द्या.
हो सर. ताई साहेब, तुम्ही इथं सही करा. दादा, तुम्ही इथं सही करा. आणि मामा, यांचं लग्न लावून द्या.
शुभमंगल सावधान.
याले म्हणतात आदर्श विवाह.
शेवटचे 30 सेकंद.
आताच्या काळात अशी लग्न लागली पाहिजे. वा पत्रकार साहेब, मानलं तुम्हाला. द्या उद्या पेपरात बातमी. आणि मंडळी, राम राम. जेवण केल्याशिवाय जाऊ नका बरं. राम राम, राम राम.
धन्यवाद.
येतो आम्ही.